कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच Maze Kokanच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रोहा वरसे येथे चंद्राबाई रामचंद्र कोंडे ट्रस्ट संचलित लीलावती इन्स्टिट्यूट ऑफ हॉटेल मॅनेजमेंट विद्यालयाला रोहे पोलीस उपाधीक्षक रवींद्र दौंडकर यांनी भेट दिली. यावेळी संस्थेचे संस्थापक उदय कोंडे आणि सचिव प्रतिभा कोंडे यांनी त्यांचे स्वागत केले. बारावी नंतर व्यावसायिक शिक्षणाची संधी मिळावी या उद्देशाने सुरू केलेल्या या विद्यालयाचा लाभ कोकणातील विद्यार्थी वर्गाने घ्यावा असे दौंडकर यांनी आवाहन केले. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना त्यांनी स्वरक्षणाचे महत्त्व पटवून दिले. चंद्राबाई कोंडे ट्रस्टने दिलेल्या सुविधा, उत्कृष्ट शिक्षण वातावरण आणि हॉटेल मॅनेजमेंट क्षेत्रातील संधी याबाबतही त्यांनी प्रशंसा केली. या कार्यक्रमाला विद्यार्थी, शिक्षक व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
झाला काय झालं तर तुम्ही एकशे बारा नंबरवरती संपर्क करा. सोशल मीडियाचा जो गैरवापर होत चाललेला आहे, मोबाईलवरती आपण कंटिन्यू आपल्या प्रोफाईल टाकतो, आपले फोटो टाकतो, आपल्या नातेवाईकांचे फोटो टाकतो, आपण फेसबुकवरती एफ बीच्या पेजवरती आपण फिरायला चाललोय बाहेर, आपण पिकनिकला चाललोय, आपण मैत्रिणीबरोबर गेट टुगेदरला चाललोय, असं कृपा करून टाकू नका. आणि मुलींनी आणि महिलांनी पण कृपा करून तुमचे फोटो या प्रोफाईलवरती अपलोड करू नका, कृपा करून, जेणेकरून त्या फोटोचा वापर त्याच्यामध्ये एडिटिंग करून त्याच्यामध्ये काहीतरी मॉर्फिंग करून तुमचा फोटोचा दुरुपयोग होऊ शकतो. तर ते शक्यतो त्या गोष्टी टाळू नका. आणि अननेसेसरीली कुणाला कुणाच्या बरोबर एफ बीवरती चॅटिंग करत असताना पूर्णपणे विश्वास ठेवू नका. जो जोपर्यंत तुम्हाला त्याची कल्पना येत नाही की हा व्यक्ती कोण आहे, तुम्हाला एखाद्या वेळेस मुलगी असेल तर तिच्याबरोबर चॅटिंग करणारा जर हा एखादा मुलगा असेल आणि तो मुलगी म्हणून तुमच्याशी चॅटिंग करू शकतो, तो विश्वासाच्या व्यक्तीशिवाय दुसरं कोणाशी तुम्ही वार्तालाप करू नका. या सगळ्या सोशल मीडियाच्या गोष्टी आहेत. दुसरी गोष्ट, रिक्वेस्ट येतात आपल्या कुठली लिंक येते ते लिंक शेअर करू नका. त्यापेक्षा आपण खात्री करा, कुठलीही बँका असू दे, कुठल्याही पतसंस्था असू दे, तुम्हाला कोणीही ऑनलाईन तुम्हाला कोणीही तुमचा नंबर विचारत नाही किंवा तुम्हाला कुठलीही प्रोसेस करायला सांगत नाही. हे लक्षात ठेवा. डोक्यात आपलं हेच राहू द्या की कुठलीही बँक तुम्हाला फोनवरती तुमचं हे करा ते करा सांगत नाही. तुम्ही बँकेला जाऊन खात्री करायची आहे. तुम्हाला फोन भरपूर येतात, जोपर्यंत तुम्ही बोलता तुम्हाला हां तुमचं ते ए टी एम कार्ड जे आहे, डेबिट कार्ड जे आहे, ते डेबिट कार्डचं तुमचा प्रॉब्लेम झालेला आहे, तुमचा नंबर जे आहे ते सांगा आम्हाला, आम्ही तुम्हाला लगेच नंबर चेंज करायचा आला, तुम्ही सांगून मोकळे होता, तुमचं पूर्ण वॉलेट जे आहे खाली होऊन जातं. तर ह्या गोष्टी खूप मायने करतात आपल्या आयुष्यामध्ये. आपण कष्ट करून मेहनत करून पैसे कमवतो आणि हे साले बसतात तिकडे, अशा ठिकाणी बसलेले असतात ते फसवणूक करणारी मंडळी, की त्यांना पकडणं खूप अवघड होतं. आणि जर कळालं तुम्हाला तर तुम्हाला माहिती आहे काय करायला पाहिजे. वन झिरो फोर नाईनची हे आहे नंबर आहे, टोल फ्री नंबर, त्याच्यावरती तुम्ही कॉल करा. मग तुमचे जे हे आहे पैसे समजा त्यांनी डायव्हर्ट केले असेल, कुठं फर्दर तो ट्रान्सफर करत असेल तर त्याला आळा बसू शकतो.